श्वान आणि मांजर हे अनेकाचे लाडके प्राणी आहेत. अनेक जण या प्राण्यांना आपल्या घरात आवडीने पाळत असतात. लोकांचे त्यांच्या या पाळीव प्राण्यावर खूप प्रेम देखील असते. या पाळीव प्राण्यांना अनेकदा घरातील सदस्य इतकीच उत्तम वागणूक दिली जाते. त्याचे खूप लाड देखील केले जातात. मात्र जगात असे देखील प्राणीप्रेमी असतात जे प्राण्यांचा तिरस्कार करताना पाहायला मिळतात. प्राण्यांना मारहाण करतात. प्राण्यांवर अत्याचार करणाऱ्या लोकांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत असतात. असाच काहीसा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुणी तिच्या श्वानाला हातात घेऊन एका तलावाजवळ उभी राहते आणि अचानक तिच्या हातातल्या श्वानाला समोरच्या तलावात फेकण्याचा प्रयत्न करत असते. पण श्वानाचे नशीब चांगले म्हणून त्याच्याऐवजी तरुणी स्वतःच तलावात पडते. सुरुवातीला तरुणी श्वानाला तलावात फेकणार होती, पण त्याच्याऐवजी ती स्वतःच पडल्याने युजर्स मात्र अनेक कमेंट्स करून त्या तरुणीवर हसताना दिसत आहेत. तसेच तुला लगेच कर्माचे फळ मिळाले असं देखील ते म्हणत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड असा viral होत आहे. मित्रांनो, तुम्ही देखील मुक्या प्राण्यावरती प्रेम करत असाल तर तुम्ही देखील आपल्या कमेंट्स व्यक्त करून त्या महिलेने केलेले कृत्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.